आणि इतक्या सहजतेने करून घेतलं की आम्हाला कळालं नाही आम्ही ऍक्शन केले म्हणून. तर खूप अ, आणि ज्या प्रकारे आमच्या कॅमेराचा सेट होता ना, ज्या प्रकारे त्यांनी केलंय ते जितक्या सहजतेने मी केलंय, पाहताना लोकांना वाटेल फार फार त्रास झाला असेल.
नमस्कार, मी मधुरा शिधे आणि Kalakruti Media तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. लवकरच मोठा पडदा गाजवायला एक सुपर डुपर ऍक्शन पट असलेला गौरीशंकर हा सिनेमा आपल्या भेटीला येतोय आणि त्यानिमित्ताने माझ्याबरोबर आहेत आपल्याला ट्रेलरमध्ये जे कमाल ऍक्शन्स करताना दिसत आहेत ते rahul jagtap सर. नमस्कार, कसे आहात?
नमस्कार. एकदम मस्त, नेहमीसारखा.
आणि सगळ्यात आधी खूप खूप अभिनंदन, कारण का ट्रेलरला खूप कमाल प्रतिसाद मिळतोय आणि मी कमेंट्स बघतेय तर मला सगळ्या खूप छान पॉझिटिव्ह कमेंट्स बघायला मिळत आहेत आणि प्रत्येकाचं हेच म्हणणं आहे की एक छान वेगळ्या प्रकारचा, वेगळ्या धाटणीचा आणि एक ऍक्शननी भरलेला सिनेमा बघायला मिळतोय. कारण का अं, जो काही ट्रेलर आम्ही जितका बघितलेला आहे त्यात जे ऍक्शन आहे ना, आम्हाला सतत असं कुठेतरी वाटतंय की साऊथ स्टाईल काहीतरी एक वेगळा अ, प्रयोग केला जातो आणि मराठीत हे फार कमी वेळा होतं आणि त्यात तुमची जी एंट्री आहे त्याच्यामुळे जरा एक उत्सुकता वाढली आमची. सो
अ, खरंच खूप सुंदर सिनेमा आहे. अ, सिनेमासाठी खूप मेहनत लागते आणि ज्या प्रकारे जे विजननी आमच्या डायरेक्टर सरांनी हा लिहिला आणि बनवलेला आहे, त्यामुळे जे आउटकम आला तो खूप सुंदर आहे आणि बघताना ट्रेलर बघतानाच लोकांना कळेल की त्यांना सिनेमामध्ये काय बघायला मिळणार आहे. खूप सुंदर लिखाण आहे याच्यामध्ये, ऍक्शन बरोबर रोमॅन्स आहे, इमोशन्स आहेत, पॉवर पॅक्ट आहे. मी सांगतो की एक मसालेदार अ, आहे, ज्यांना जे पाहिजे ते प्रत्येकाला याच्यामध्ये सर्व केलेलं आहे.
मी मगाशी तुमच्या एंट्रीचा उल्लेख केला. मला वाटतं ना प्रत्येक कलाकाराचं प्रत्येक अ, असं एक स्वप्न असतं की आपली एक काहीतरी ना दमदार एक वेगळी एंट्री असायला पाहिजे. तुम्हाला काय वाटतं, एक कलाकाराच्या पलीकडे फक्त rahul jagtap म्हणून तुमची एंट्री कशी असायला पाहिजे?
एंट्री तर माझी खूप वेगळ्या प्रकारे अपेक्षित आहे. मला तर अ, जो कोणी हिरो बनून आ- जर का इंट्रोड्यूस केलं तर मला तशी एंट्री आवडेल, पण अ, ही जी एंट्री आहे ती खूपच तुफान आहे. माझ्यासाठी जर बीजम वापरलेला आहे, जे कॅरेक्टर मी प्ले करतोय अ, ते ते खूप सुंदर आहे. त्यामुळं एंट्रीच एवढी धडाकेबाज आहे की अ, लोकांना हिरो आणि विलन मधलाच फरक कळणार नाही. खूप फार सुंदर ऑर्गनाईज केलेलं आहे सरांनी. सगळ्यांची खूप आमच्या टीमची पूर्ण मेहनत आहे. म्युझिक बॅकग्राऊंड पासून तर डीओपी, डायरेक्टर, पूर्ण टीमनी ज्या प्रकारची मेहनत केली, ऍक्शन डायरेक्टरने आमची ज्या प्रकारे मेहनत केली, तो ती मेहनत तुम्हाला सिनेमामध्ये नक्की दिसेल.
आणि सर, सिनेमात म्हणण्यापेक्षा मला वाटतं ती ट्रे- तुमची सगळ्यांचीच मेहनत आम्हाला ट्रेलरमध्ये पण दिसतीये, त्याच्यामुळे इतका छान प्रतिसाद मिळतोय. आणि अं, जे ऍक्शन बद्दल आपण सतत बोलतोय तर ह्यामधले ऍक्शन सीन्स करण्यासाठी साधारण किती मेहनत घ्यावी लागली?
ऍक्शन सीनसाठी कसं मला जास्त मेहनत नाही घ्यावी लागली, कारण माझे आमचे ऍक्शन डायरेक्टर होते, त्यांनी मला खूप थोडकं सोपं करायला लावलं आणि फिटनेसमध्ये असल्यामुळे मला एवढा त्रास नाही झाला. अं, पण आमचे जे डायरेक्टर होते, ऍक्शन डायरेक्टर रशीद खान, ते खूप अफलातून एक्सपिरियन्स्ड होते. त्यांनी फक्त शरीरयष्टी बघितली, ठरवलं काय करायचं आहे आणि इतक्या सहजतेने करून घेतलं की आम्हाला कळालं नाही आम्ही ऍक्शन केले म्हणून. तर खूप अ, आणि ज्या प्रकारे आमच्या कॅमेराचा सेट होता ना, ज्या प्रकारे त्यांनी केलंय ते जितक्या सहजतेने मी केलंय, पाहताना लोकांना वाटेल फार फार त्रास झाला असेल, कारण ज्या प्रकारे ते शूट केले एकदम फार मजा आली करताना.
क्या सर ना, प्रत्येक कलाकाराचं एक स्वप्न असतं की ना हा सिनेमा माझ्या आयुष्यामध्ये टर्निंग पॉईंट ठरावा. असे अनेक सिनेमा आपल्या आयुष्यामध्ये येत असतात. तुमच्यासाठी गौरी शंकर तुम्हाला काय वाटतं की का खूप स्पेशल आहे? कारण का विकी वेलिंगकरच्या निमित्ताने आम्हाला एक तुमच्यासारखा एक हिरो मिळाला. सो मराठी इंडस्ट्रीला मला वाटतं ऍक्शन आणि ह्या सगळ्या गोष्टींची खूप जास्त उत्सुकता असते आणि त्याची सवयही असते. सो तुम्हाला काय वाटतं, गौरी शंकर त्या सिनेमाच्या नंतर हा सिनेमा आता टर्निंग पॉईंट ठरू शकतो?
ॲक्च्युली खरं सांगायचं, प्रामाणिकपणे सांगायचं तर मी साऊथ इंडियनमध्ये फार सिनेमे केलेत, मी हिंदी पण केलाय, पण अ, मराठीमध्ये मला खूप अपेक्षा आहे या फिल्मकडून, कारण अ, मला एक इमोशनल साईड आहे की ज्या डायरेक्टरनी मला इंट्रोड्यूस केलं होतं इंडस्ट्रीमध्ये, त्याच्याबरोबरच मला पहिला मराठी सिनेमा करायची संधी मिळाली. तो एक इमोशनल ॲस्पेक्ट याला अ, जो- जोडलेला आहे. पण त्याच्याही उपर असा आहे की मराठी सिनेमा आणि मराठीचा माझा पहिला सिनेमा मला मराठीमध्ये करायचं होतं. काही कारणास्तव मला संधी मिळाली नाही. संधी मला आ- यावेळेस सरांनी दिली, त्यामुळं मला खूप अपेक्षा आहे आणि मला एक्साइटेडमेंट खूप आहे जास्त. अ, मराठीचा पहिला सिनेमा असल्यामुळे मला असं वाटतं की मराठी लोकांपर्यंत मी पोहोचलं पाहिजे आणि ह्या सिनेमाकडून मी तेवढी अपेक्षा ठेवू शकतो नक्कीच.
क्या बात! फार छान वाटलं मला तुमच्याशी गप्पा मारून आणि या सिनेमासाठी आणि तुम्हाला तुमच्या इतर सगळ्या प्रोजेक्टसाठी खूप खूप शुभेच्छा. Thank you.
Thank you so much.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.